ईडीची अनिल अंबानींवर मोठी कारवाई. Vainganga News Live Network. Breaking news, Ambani ग्रुपला मोठा झटका. ईडीची मेगा कारवाई. रिलायन्स ग्रुपची तब्बल एक हजार चारशे कोटींची मालमत्ता जप्त. सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, देशातील सर्वात मोठ्या औद्योगिक घराण्यांपैकी एक अनिल अंबानींच्या रिलायन्स अदा ग्रुपवर एन्फोर्समेंट डिरेक्टरेट म्हणजेच ईडीने आणखी एक मोठा घाव घातला आहे. ईडीने मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाच्या तपासात नवी मुंबई, चेन्नई, पुणे आणि भुवनेश्वर येथील रिलायन्स ग्रुपच्या सुमारे इंडियन रुपी एक हजार चारशे कोटींच्या मालमत्ता जप्त केल्या आहेत. या नव्या कारवाईनंतर या प्रकरणात आतापर्यंत जप्त मालमत्तेची एकूण रक्कम इंडियन रुपी नऊ हजार कोटींपर्यंत पोहोचली आहे. ईडीने स्पष्ट केले आहे की रिलायन्स ग्रुपच्या दोन महत्त्वाच्या कंपन्या Reliance Home Finance Limited R H F L, Reliance Commercial Finance Limited R C F L यांनी घेतलेल्या निधीचा मोठ्या प्रमाणात गैरवापर, डायव्हर्शन ऑफ फंड्स झाला आहे. कंपनीने घेतलेले कर्ज इतर संबद्ध कंपन्यांमध्ये वळवले गेले, निधीचा उद्देशानुसार वापर झाला नाही असा ईडीचा आरोप आहे. जप्त करण्यात आलेल्या मालमत्तांमध्ये मोठे प्लॉट, व्यावसायिक जागा, निवासी भूखंड, काही ठिकाणी कार्यालयीन इमारती यांचा समावेश आहे. नवी मुंबईतील मोठ्या प्रकल्पांची तपासणीही ईडी करत आहे. रिलायन्स ग्रुपची प्रतिक्रिया. रिलायन्स अदा ग्रुपने प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की ईडी ज्या मालमत्ता जप्त करत आहे त्या आमच्या मुख्य व्यावसायिक कामकाजाशी थेट संबंधित नाहीत. आम्ही कायदेशीर मार्गाने लढाई करू. आता या प्रकरणात आणखी चौकशी होणार असून ईडी आणखी दस्तऐवज, निधीचे स्रोत आणि व्यवहारांची तपासणी करणार आहे. काही अधिकारी आणि संबंधित व्यक्तींना चौकशीसाठी पाचारण केले जाऊ शकते. अनिल अंबानी ग्रुपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. इंडियन रुपी नऊ हजार कोटींच्या मालमत्तेची जप्ती ही स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासातील सर्वात मोठ्या कारवायांपैकी एक ठरली आहे. अशाच ब्रेकिंग आणि सत्य माहितींसाठी Vainganga News Live नेटवर्कला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.